पुण्यातील वानवडीमध्ये दोन चिमुकल्या मुलींवर स्कूल बस चालकाने अत्याचार केल्याची घटना ताजी असतानाच 21 वर्षीय मुलीवर सामूहिक अत्याचार झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. कोंढवा परिसरात असणाऱ्या बोपदेव घाटात हा धक्कादायक प्रकार घडला आहे. याबाबत पोलिसांनी सविस्तर माहिती दिली.
काल रात्री एक 21 वर्षाची मुलगी हे आपला मित्रांसोबत बोपदेव घाटाला गेली होती. हे लोक तिथे सरासरी 11च्या दरम्यान पोहोचले आहे रात्री आणि त्यानंतर तिथे हे लोक बसून गप्पा वगैरे मारत होते. ते झाल्यानंतर त्या ठिकाणी 3 अनोळखी लोक आलेले आहे आणि त्यांनी जे आहे या मुलगाला मारहाण केली आहे आणि मुलगीवर अतिप्रसंग केलेले आहे. या घटना झाल्यानंतर मुलाने आपले नातेवाईक आहे त्यांना माहिती दिली आणि हे लोक जे आहे ते नंतर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल येथे गेले होते. तिथे हे मेडिको लीगल केस असल्यामुळे त्यांना ससूनमध्ये पाठविण्यात आले आणि ससूनमधून आम्हाला जे पोलीसला सरासरी 5 वाजता सकाळी हे माहिती मिळालेली आहे आणि त्यानंतर जे आहे ते आपले टीम ॲक्टिव्हेट झालेलं आहे आणि यांच्यामध्ये क्राईम ब्रांचचे 5 टीम आणि 5 DBचे टीम तात्काळ लावण्यात आलेलं आहे. तसंच यांच्यामध्ये फॉरेन्सिक, डॉग स्क्वॅड आणि इतर जे सर्व रिक्वायर्ड टीम आहे त्यांनाही जे आहे ते पाचारण करण्यात आलेलं आहे आणि यांच्यामध्ये आपली वेगळे वेगळे टीम जे आहे लोकांचे विचारपूस करण्याचे काम चालू केलेले आहे. आता प्राथमिक हे माहिती आहे आणि यांच्यामध्ये जसेही जे आहे काही प्रोग्रेस होतील त्यानंतर आपल्याला माहिती जे आहे ते शेअर करण्यात येईल.
सर, हा प्रकार
आता आमचे जे टीम आहे ते वेगळे वेगळे लोकांना जे आहे ते घेऊन त्यांना विचारपूस करत आहे. एक वेळ सर्व क्लिअर झाल्यानंतर जे आहे ते ताब्यात घेण्याने बाकी पुढचा प्रोसेस सुरू होतील.
किती लोक होते अत्याचार करणारे? मुळात किती लोक होते? काय ती माहिती मिळाली प्राथमिक?
FIR मध्ये जे माहिती आलेली आहे त्यामध्ये 3 मुले होते, त्यांनी हे अतिप्रसंग केलेला आहे.
सर, जी पीडित आहेत ती नेमकी कुठली होती? म्हणजे पुण्यातलीच आहेत का हे बाहेरचे आहेत, कॉलेजचे आहेत?
ते आता मुलगी जे आहे ते बाहेरची आहे आणि याबद्दल जास्त माहिती शेअर करता येत नाही, कारण ते आपल्याला नवीन कायद्यामुळे जे आहे ते मुलीचे जे आहे आयडेंटिटी जे आहे ते जास्त डिस्क्लोज करता येत नाही. त्यामुळे
सर, हा नेमका प्रकार कसा घडला? हे कुठं बसले होते? आले तरी मारहाण केली, काय केली? नेमका प्रकार सविस्तर सांगा सर, काय?
हे बोपदेव घाटामध्ये एक जे आहे ते ग्राउंड सारखे आहे, तिथे जे आहे ते लोक नेहमी जातात हे वॉकिंग वगैरे करायला आणि अधूनमधून असं कपल जे आहे ते त्या ठिकाणी जातात.
तर तसा गेलेमध्ये जे आहे ते 3 लोकांना ते दिसले असेल आणि त्यांनी जे आहे ते हे गैरकृत्य केलेले आहे.
त्या आरोपीसोबत जो मित्र होता, त्या पीडित मुलीसोबत जो तिचा मित्र होता, आरोपीने त्याला मारहाण केली, समजा हा सर्व प्रकार घडत असताना तो मित्र कुठे होता?
नाही, त्यांनाच तेच मारहाण करून त्यांना जे आहे ते डांबून ठेवला होता आणि त्यानंतर इथे अतिप्रसंग
डांबून ठेवलं म्हणजे सर काही कुठली खोली वगैरे आहे तिथे?
नाही, खोली नाही, तिथेच त्यांना त्यांचे शर्ट वगैरे हे करून, शर्ट बेल्ट हे करून बांधून ठेवलेलं आहे. पीडितसोबत एकच मुलगा होता, त्यांचे मित्र होता आणि ते दोघे तिकडे फिरायला गेले होते असं प्राथमिक माहिती आहे.
पीडित आणि आरोपी यांची काय पूर्वी
पीडित जे आहे ते आता कॉन्शियस आहे, परंतु अजून ते ससूनला ऍडमिट आहे. त्यांचे स्टेटमेंट जे आहे ते आता घेण्यात आलेली आहे आणि आता स्टेटमेंटच्या आधारावर FIR दर्ज करण्याचा प्रोसेस चालू आहे.
सर, मुलीला काही मारहाण वगैरे करण्यात आली आहे?
नाही, मुलीला मारहाणचे नाही आतापर्यंत माहिती आहे. मुलगाला मारहाण झालेली आहे थोडीफार, ते पण जास्त नाही, थोडीफार झालेली आहे असं त्यांनी माहिती दिलेली आहे.
पीडित आणि आरोपी यांचा पूर्वी कधी संपर्क किंवा काय असा?
आरोपी अजूनही पूर्णपणे निष्पन्न झाला नाही. आपल्या टीम जे आहे ते वेगळे वेगळे लोकांकडून विचारपूस करत आहे. अजून एक वेळ आरोपी निष्पन्न फुल्ली होतील, त्यानंतर आपल्याला काही माहिती मिळतील.
सर, किती वाजण्यास सुमारास ते बोपदेव घाटाला गेले होते किंवा काय घटना त्या ठिकाणी घडली?
हे लोक सरासरी 11च्या सुमारास तिकडे पोहोचले आहे आणि एक तासानंतर हे 3 मुले आले आणि त्यानंतर हे घटना घडलेली आहे.
तिथेच झाला का दुसरीकडे नेलं होतं?
तिथेच म्हणजे त्याच टेकडी आहे पूर्ण, तर टेकडी मोठी टेकडी आहे, तर त्यांच्यामध्येच एक ठिकाणी झालेलं आहे.
सर, तिथं आपले एक पोलीस चौकी स्टेशन त्याच्यासारखं आहे.
पोलीस मदत केंद्र बनवले गेले आहे, तिथे आपले लोक जाऊन वेळोवेळी व्हिजिट करतात. तर म्हणजे प्रत्येक वेळी तिथे लोक राहत नाही, परंतु वेळोवेळी जाऊन व्हिजिट करतात आणि तिथे जे काही म्हणजे पेट्रोलिंगचे आहे प्रकार ते करतात.
सर, वय किती आहे पीडितांचं आणि आरोपींचं?
आरोपी अजूनही निष्पन्न झाला नाही. पीडिताचे वय जे आहे 21 वर्षाची आहे.
पीडित सोबत जो मुलगा होता त्यांचं त्याच्याकडे काय चौकशी केली आपण?
त्यांच्या
कॉन्टॅक्ट मधले ते मुलं आहेत असं काय
नाही, आतापर्यंत ते माहिती निष्पन्न झाली नाही.
पीडित कॉलेजला जाते का?
मित्रमैत्रिणी कॉलेजचे होते काय, त्यांचं बॅकग्राऊंड काय?
नाही, आता ते शिकणारे मुले आहे दोन्ही, मुलगी आणि त्यांच्यासोबतचे जे त्यांचे मित्र आहेत ते दोन्ही शिकणारे मुले आहेत.
सर, हा सामूहिक बलात्काराचा प्रकार आहे. आरोपीने तिघांनी पण त्या पीडित मुलीवर रेप केला.
आतापर्यंत जे माहिती आहे ते तिघांनी केलेलं आहे.
Thank you sir, thank you.
ठीक आहे.
किती टीम्स आपल्या सध्या शोधत?
आपला 10 पेक्षा जास्त टीम लागली, 10 तर डायरेक्ट लागलेल, बाकी फॉरेन्सिकची टीम आहे, डॉग स्क्वॅड आहे, बाकी असं जे वेगळे वेगळे जे स्पेशलाइज टीम आहे तेही लागलेले आहे आपल्या यांच्यामध्ये.
सर, हिंदी
मराठी संपलं की ते हिंदी?
मराठी म्हणजे फ्रेम वेगळी करा.
हो.
सर, संशयित काही ताब्यात घेतलं
नाही, आपल्या लोकांनी जे आहे ते हे डिटेन करून चौकसी चालू आहे, परंतु आता काही लोकांना ताब्यात घेऊन चौकसी चालू आहे, तर ते आपला एकवट निष्पन्न झाल्यानंतर ते आहे की नाही आहे यांच्यावर जे असं आपल्याला क्लॅरिटी मिळेल.